शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांच्या व्ही I P दर्शनावरून आता मोठा वाद सुरू झालाय. दरम्यान या प्रकरणी खासदार भुमरे यांनी घुमजाव करत माझ्यासोबतचे कार्यकर्ते नसून ते वारकरी होते असा दावा केलाय. आज खासदार संदीपान भुमरे आणि त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांना व्ही I P दर्शन दिलं आहे असा काही विठ्ठल भक्तांनी दावा केलाय. मी स्वतः दर्शन रांगेतूनच दर्शन घेतलंय, त्यामुळं माझ्या दर्शनामुळे कुठेही वारकऱ्यांना कुठल्याही स्वरूपाचा त्रास झालेला नाही असा दावा यावेळी खासदार भुमरे यांनी केला आहे.
चा सोहळा सुरू झालेला आहे. आपण दर्शनाला आला आहे. आता आपण व्ही I P दर्शन आपण दर्शन घेत असताना काही बऱ्याच कार्यकर्त्यांना आत सोडलं. दर्शन रांगेत बरेच भाविक तासनतास थांबलेले आहेत. आपल्याला आरोप होतोय की आपण ठीक आहे, आपण व्ही I P दर्शन घेतलं, पण आपल्यासोबत कार्यकर्त्यांना नेणं अपेक्षित नव्हतं.
माझ्यासोबत कोणीही कार्यकर्ते नाही, मी स्वतः आलेलो आहे. मी आज दर्शनाला गेलो, दर्शनाला मी नेहमीच येतो, पण आता काही काही आत घुसतात, ते व व भाविकच होते, वारकरीच होते. असं काही नाही की माझ्यासोबत कार्यकर्ते आलेले, जे काही आले असतील ते सगळे वारकरी होते. असं मी मा माझ्यासोबत काही कोणाला आणलेलं नाही, कोणत्या वारकऱ्याला त्रास होईल असं काही काम केलेलं नाही आपण. मी सुद्धा रांगेत उभा राहूनच दर्शन घेतलेलं आहे.
मनोज जरांगे यांनी.